दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चातुर्मास सुरू आहे. या चातुर्मासामध्ये आपण कुलदेवीची देखील सेवा करत आहोत. तर कुलदेवीची सेवा करत असताना आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान देखील करायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर या चातुर्मासामध्ये आपल्याला देवीची ओटी आपण कधी भरायची आहे, त्याचबरोबर देवीची ओटी तुम्ही घरच्या घरी कशा पद्धतीने भरायची आहे, कोणत्या मंत्राचे पठण करायचे आहे, त्या ओटीचे जर तुम्ही घरी ओटी भरला तर त्या ओटीचे नंतर काय करायचे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. कुलदेवीचा मानसन्मान करणं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे किती महत्त्वाचं आहे. कुळाचं रक्षण करणारे असते, त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान हा केलाच पाहिजे. ज्या ठिकाणी कुलदेवीची सेवा होते त्या ठिकाणी त्या घरामध्ये कुलदेवीचा कृपा आशीर्वाद सदैव त्या घरावर असतो. तर कुलदेवीची ओटी आपल्याला कशी भरायची आहे, या चातुर्मासामध्ये अवश्य आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता कुलदेवी तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच तुम्ही तिच्या मूळ ठिकाणी जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. पण जाणं जर शक्य नाही झालं तर तुम्ही घरच्या घरी देखील तुम्ही ओटी भरू शकता. आता ही ओटी तुम्ही तुमच्या घरामध्ये जो देवीचा टाक आहे त्या टाकाला तुम्ही ओटी भरायची आहे. सर्वप्रथम आपण देवघराजवळ बसायचं आहे. बसण्यासाठी आपल्याला निश्चितच आसन घ्यायचं आहे. दिवा अगरबत्ती लावायचं आहे. देवीचा टाक आपल्याला थोडासा पुढे घ्यायचा आहे किंवा एखाद्या चौरंगावरती पाटावरती आपल्याला टाक ठेवायचा आहे. आणि जे काही आपलं ओटीचं सामान आहे ते एका ताटामध्ये घ्यायचं आहे. साडी, नारळ, तांदूळ, जे काही तुम्ही 16 शृंगारमधले काही आणलं असेल तर ते, गजरा, बांगड्या, टिकल्या जे काही असेल ते. त्याचबरोबर एक खणचा पीस घ्यायचा आहे जो त्रिकोणी असतो तो, अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही देवघराकडे असेल अशा पद्धतीने नारळ आपल्याला ठेवायचा आहे. जो टाक आहे तो देवघरात आपण पाटावर ठेवलेला आहे, त्या पाटावरती टाकावरती आपल्याला सर्वप्रथम हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. हळद कुंकू अर्पण केल्यानंतरनं आपल्याला काय करायचं आहे, ताट थोडंसं वरती उचलायचं आहे आणि आपल्याला ओटी भरत असताना एका मंत्राचं पठण करायचं आहे. आता हा मंत्र कोणता, तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती असेल तर तिच्या नावाचा गजर तुम्ही करायचा आहे आणि जर माहिती नसेल किंवा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती नाही आहे तर तुम्ही नवार्णव मंत्राचे पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र कोणता? तर ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे याचे आपल्याला पठण करत देवीची ओटी भरायची आहे. ताट उचलायचं आहे, नवार्णव मंत्र म्हणा किंवा देवीचा जय जयकार करा आणि त्यानंतर ती ओटी देवीपुढे ठेवायची आहे आणि देवीला नमस्कार करायचा आहे. प्रार्थना करायची आहे की तुझ्या कृपा आशीर्वाद सदैव या कुटुंबावर, या घरावर सदैव अखंड राहू दे अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि आता जी ओटी आपण भरलेली आहे ती तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ती ओटी तुम्ही मंदिरामध्ये देऊ शकता. जवळपास जर तुमच्या जवळपास देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी देऊ शकता, त्याही देवीच्या मंदिरामध्ये देऊ शकता किंवा तुमच्या भावकीमधील एखादी सवाशीण स्त्रीला तुम्ही हे सर्व शृंगार देऊ शकता. आणि जर तुम्हाला नाहीच द्यायचं कोणाला तर तुम्ही स्वतः घरची कुलस्त्री आहात, कुलस्त्री या सर्व शृंगाराचा, त्या साडीचा तुम्ही उपयोग करू शकता. आता यामध्ये आपण खण ठेवणार आहोत. तर खणच का ठेवायचा आहे आणि तो त्रिकोणीच का ठेवायचा आहे? ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन प्रतीक आहेत आणि याचा प्रतीक म्हणजे ते खण आहे आणि याच्यासाठी आपल्याला खणच आपल्या ओटीमध्ये नक्की ठेवायचं आहे. आता चातुर्मासामध्ये ही ओटी कधी भरायची आहे? तर कोणत्याही मंगळवारी चातुर्मासामध्ये तुम्ही ही ओटी देवघरासमोर बसून घरच्या घरी करू शकता. पण जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नाही आहे पण तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे तर तुम्ही अष्टमीला किंवा पौर्णिमेला एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही देवीच्या ओटी भरू शकता. आपण जेव्हा कुलदेवीचा मान सन्मान करतो तेव्हा त्याची कृपा आशीर्वाद, त्या देवीचे आशीर्वाद अखंड आपल्या घरावर राहावे अशी प्रार्थना करायची आहे आणि नक्कीच देवीचे आशीर्वाद आपल्या घरावर कायमस्वरूपी राहतात. तिचे शुभ आशीर्वाद आपण घेऊन या चातुर्मासामध्ये देवीची ओटी नक्कीच भरायची आहे. आणि जर तुम्हाला कुलदेवी माहितीच नाही तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा अष्टमीला पौर्णिमेला भरला तरी हरकत नाही. पण ज्यांना कुलदेवी माहिती आहे त्यांनी तिचा वार असेल त्या वारी भरा किंवा मंगळवारी अवश्य भरायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या चातुर्मासात घरच्या घरी देवीची ओटी भरता येईल. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.